नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतीमालाच्या किमती चढ उतार कायम आहेत. त्यामुळे सध्या बाजारात काय घडते याची माहिती शेतकऱ्यांना मिळणे आवश्यक आहे. त्यामुळे आज आपण शेत मार्केट बुलेटिनमधून शेतीमाल बाजारातील महत्त्वाच्या 5 घडामोडींची माहिती घेणार आहोत. आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनच्या भावात चढउतार सुरू आहे. सोयाबीन, सोयातेल आणि सोयाबीनच्या भावात आज दुपारपर्यंत काहीशी नरमाई आली होती, पण देशातील बाजारात सध्या सोयाबीनच्या भावात 100 रुपयांपर्यंत वाढ दिसून आली. सोयाबीनला आज सरासरी 4400 ते 4550 रुपयांच्या दरम्यान भाव मिळाला. सोयाबीनच्या भावात पुढील 1.5 महिन्यात आणखी 5 ते 10% सुधारणा अपेक्षित आहे, असे सोयाबीन बाजारातील अभ्यासकांनी सांगितले. कापसाच्या वायद्यांमध्ये आज दुपारपर्यंत भाव काहीसे नरमले होते. आंतरराष्ट्रीय बाजारातील वायदे 87 सेंट प्रतिपाऊंडच्या दरम्यान होते, तर देशातील वायदे 61,560 रुपये प्रतिखंडीवर होते. बाजार समित्यांमधील आवक कमी झाली. कालची आवक 60,000 गाठींवर होती, तर बाजार समित्यांमध्ये कापसाला सरासरी 7,400 ते 7,800 रुपयांच्या दरम्यान भाव मिळाला. कापूस भावात सुधारणा अपेक्षित आहे, पण दरात चढउतारही राहतील असा अंदाज कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. दुष्काळामुळे घटलेले उत्पादन आणि चांगली मागणी यामुळे कांद्याला चांगल्या भावाची अपेक्षा होती. मात्र सरकारने कांदा निर्यात बंदी करून भाव पाडले आहेत. बाजारात आता उन्हाळा कांद्याची आवक वाढली आहे, पण आवकेचा दबाव तेवढ्या प्रमाणात नाही. पण सरकारच्या धोरणामुळे सध्या भाव 1200 ते 1400 रुपयांच्या दरम्यान आहे. कांदा बाजारातील ही स्थिती सरकारचा दबाव असेपर्यंत राहू शकते असा अंदाज बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. बाजारातील आवक कमी असल्याने मिरचीला सध्या चांगला भाव मिळत आहे. मिरचीची आवक सध्या कमी दिसत असली तरी उठाव मात्र चांगला आहे. लग्न सराई आणि सणांमुळे हिरव्या मिरचीला चांगला उठाव आहे. सध्या हिरव्या मिरचीला 4500 ते 6000 रुपयांच्या दरम्यान भाव मिळत आहे. तसेच वाढत्या उन्हामुळे मिरची पिकाला फटका बसत आहे. त्यामुळे पुढच्या काळात मिरचीची आवक कमी होत जाईल असा अंदाज व्यापारी व्यक्त करत आहेत. देशातील उत्पादन कमी राहूनही मक्याचा बाजार मागील काही आठवड्यांपासून स्थिर आहे. तसं पाहिलं तर मक्याला देशात सध्या चांगली मागणी आहे. इथेनॉलसाठी यंदा मक्याला चांगला उठाव मिळत आहे, तर पोल्ट्री आणि स्टार्च उद्योगाकडूनही चांगली मागणी आहे. बाजारातील आवकही टिकून आहे. सध्या मक्याला 2000 ते 2300 रुपयांच्या दरम्यान भाव मिळत आहे. मक्याच्या भावाची ही स्थिती आणखी काही दिवस राहू शकते असा अंदाज मका बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. हा podcast आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि ॲग्रोवनला आत्ताच सबस्क्राईब करा.